बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
पुणे जिल्ह्यातील चाकण येथे मीरा मंगल कार्यालयात खानदेशी परंपरेने आणि सांस्कृतिक वैभवाने साजरा करण्यात आलेल्या कानबाई माता उत्सवाचे 2025 हे तिसरे वर्ष ठरले एक आगळेवेगळे सांस्कृतिक पर्व. 2 आणि 3 ऑगस्ट रोजी पार पडलेल्या या उत्सवात खानदेशातील पारंपरिक रोट दळणे, देवी स्थापना यांसारख्या विधींनी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या उत्सवात खानदेशी संस्कृतीला अभिमानाने मंच मिळाला. विशेष आकर्षण ठरले ते खानदेशी कलाकार. मिसेस इंडिया इंटरनॅशनल अभिनेत्री आणि फॅशन मॉडेल सौ मृणाल सुमित गायकवाड, प्रसिद्ध गायक दिलीप गायकवाड, विशाल बाविस्कर, रील स्टार सौ संगीताताई पाटील, सौ कांती पाटील, अहिराणी अभिनेत्री सौ ऋतुजा घोडतुरे आणि खानदेशी फॉरेनर म्हणून ओळखले जाणारे श्री अरुणभाई नंदुरबारेकर यांनी आपल्या नृत्य, गायन आणि कॉमेडी सादरीकरणांनी कार्यक्रमात रंग भरला. उपस्थितांनी कानबाई मातेच्या गाण्यांवर ठेका धरला आणि भक्तिभावाने जागरण गोंधळ पार पडला. खानदेशी संस्कृतीचे पुणे जिल्ह्यात अभूतपूर्व दर्शन घडत असताना यावेळी अंमळनेर तालुक्याचे आमदार व उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांचे विश्वासू राष्ट्रवादी पक्षाचे प्रतोद श्री अनिल भाईदास पाटील यांनी खास अहिराणी भाषेत भाषण देत सर्वांचे लक्ष वेधले. आपली माणसं 400 किलोमीटरवर येऊन ही परंपरा टिकवत आहेत, हे कौतुकास्पद आहे, अशा शब्दांत त्यांनी खानदेशी भक्तांचे अभिनंदन केले. त्याचप्रमाणे करणी सेनाचे प्रवक्ते दिनेशदादा जाधव यांनी भाषणातून चाकणमध्ये खानदेशी बांधवांसाठी अँब्युलन्स उपलब्ध करून देण्याची मागणी मांडली. या उत्सवात महिलांचा सहभाग फार मोठा होता. या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांना पुढे करण्याचं आयोजन करण्यात आले. अध्यक्ष सौ अरुणाताई पगारे, खजिनदार श्री रमेश पगारे यांच्या मार्गदर्शनाने व भक्तिभावाने संपूर्ण कार्यक्रम उत्तम पार पडला. सर्व मान्यवरांचा सत्कार शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन करण्यात आला. उद्योजक राणाश्री प्रीतमभाई परदेशी व सौ आरती परदेशी यांना अन्नदान आणि आरती मान मिळाला. तसेच चाकण पोलीस प्रशासन यांचे विशेष सहकार्य लाभले, ज्याचा कमिटीने शाल आणि श्रीफळ देऊन गौरव केला. कार्यक्रमाची यशस्वीता ही संपूर्ण टीमच्या मेहनतीचे फलित होती. सल्लागार श्री योगराज काटे, श्री रामलालजी भाई, संयोजक श्री किशोर भाऊ अहिरे, आयोजक श्री शशी भाऊ, विशेष मार्गदर्शक श्री दिनेश भाऊ जाधव, सहकार्य श्री विनोद बरदेशी बालीभाई, श्री मनोज पाटील, श्री भूषण पाटील, श्री मुन्ना राजपूत व इतर सेवेकरी महिला मंडळ, सौ सुनंदाताई काटे, सौ चेतना राजपूत, सौ पल्लवी अहिरे, सौ पूजा पाटील, सौ प्रतिभा पाटील आदी कॅमेरामॅन श्री दिनेश गुरव यांचा सहभाग मोलाचा होता. कार्यक्रम म्हणजे खानदेश ते चाकण एकतेचा, संस्कृतीचा आणि भक्तीचा सेतू होता. या कार्यक्रमाने पुणे जिल्ह्यात खानदेशी परंपरेची पताका फडकवली. कानबाई माता उत्सव म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नव्हे, तर तो खानदेशी अस्मितेचा, महिलांच्या नेतृत्वाचा आणि परंपरेचे जोपासनेचा जिवंत सण ठरला. या भक्तिमय, सुसंगत आणि पारंपरिक उत्सवासाठी पुणेकर एकवटले आणि अभूतपूर्व भक्तिसागर त्यांनी उभा केला.